नमस्कार मित्रांनो, तुम्ही 15,000 रुपयापर्यंतचा सर्वोत्तम स्मार्टफोन शोधत आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण पाच जबरदस्त स्मार्टफोनबद्दल बोलणार आहोत, जे उत्तम फीचर्स आणि परफॉर्मन्स देतात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर 1, Redmi note 12 4G. हा स्मार्टफोन 6.67 इंचीचा ॲमोलेड डिस्प्ले आणि 120 Hz refresh रेटसह येतो, ज्यामुळे स्क्रोलिंग आणि गेमिंग अनुभव शानदार होतो. यामध्ये स्नॅपड्रॅगन 685 प्रोसेसर आहे, जो उत्तम परफॉर्मन्स आणि बॅटरी मॅनेजमेंट करतो. 50 MP प्राथमिक कॅमेरा आणि 5000 mAh बॅटरीसह हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर 2, Realme Narzo 50. हा स्मार्टफोन 6.6 इंचाचा FHD display आणि 120 Hz refresh rate देतो. यामध्ये MediaTek Helio G96 processor आहे, जो गेमिंगसाठी उत्तम मानला जातो. 50 MP camera आणि 5000 mAh बॅटरीसह हा एक मजबूत पर्याय आहे. नंबर 3, Samsung Galaxy M13. सॅमसंगच्या चाहत्यांसाठी हा फोन उत्तम पर्याय आहे. यात 6.6 इंचाचा PLS LCD display आणि Exynos 850 processor आहे. 50 MP triple camera setup आणि 6000 mAh बॅटरीसह हा फोन दीर्घकाळ टिकतो. नंबर 4, iQOO Z6 4G. हा स्मार्टफोन स्नॅपड्रॅगन 680 प्रोसेसरसह येतो, जो उत्तम स्पीड आणि मल्टीटास्किंग देतो. 6.44 इंचाचा ॲमोलेड डिस्प्ले आणि 50 MP camera असलेल्या या फोनमध्ये 44 volt fast charging support आहे. नंबर 5, Poco M5. MediaTek Helio G99 प्रोसेसरसह हा फोन गेमिंगसाठी खास आहे. 6.58 इंचाचा 90 Hz refresh rate असलेला डिस्प्ले आणि 50 MP camera असलेला 5000 mAh बॅटरीसह आणि स्टायलिश डिझाईनमुळे हा फोन आकर्षक वाटतो. तर मित्रांनो, हे होते 15,000च्या बजेटमध्ये उपलब्ध असलेले top 5 smartphones. तुम्हाला कोणता फोन जास्त आवडला, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत टेक अपडेटसाठी.